जगदंब महाराजांचा सर्वांना नमस्कार. ही आहे इंदापूर शहरातील मुख्य बाजारपेठ आणि या बाजारपेठेच्या रस्त्यावरच दोन तीन जागृत अशी मंदिरं आहेत. याच्यामध्ये मारुती मंदिर, गणेश मंदिर, दत्त मंदिर प्रामुख्याने येतं. मी एक चमत्कार माझ्या यूट्यूब चॅनलवर दाखवत आहे की हा देवी भक्त एखाद्या मंदिरामध्ये दर्शनाला गेल्यानंतर मंदिरामध्ये जे भवानी मातेचं प्रतीक आहे घंटा, या घंटा अशा आपोआप काही वेळ हलतात. हे मारुतीरायाचं जागृत आणि पुरातन मंदिर आहे. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. जी ऊर्जा मी तुम्हाला मारुतीरायाच्या मंदिरामधून दाखवत आहे हीच ऊर्जा आपण अन्य दोन मंदिरामध्येही दिसते आहे का पाहणार आहे. माझ्यावर जी आई जगदंबेची कृपादृष्टी आहे, या कृपादृष्टीमुळे ही ऊर्जा मी महाराष्ट्रातील जनतेला दाखवू शकतो. मी या ऊर्जेला चमत्काराची उपमा एवढ्यासाठीच देत आहे की ही ऊर्जा महाराष्ट्रात कुणालाही दाखवता येत नाहीये. मंदिरातील घंटा आपोआप हलणं ही साधी गोष्ट नाहीये. आता आपण इथून काहीशा अंतरावर असणाऱ्या गणेश मंदिरामध्ये जाणार आहे आणि जो चमत्कार मी मारुती मंदिरामध्ये दाखवला तो गणेश मंदिरामध्ये दिसतो आहे का ते पाहणार आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुर्मो देव सर्व कार्य सुसर्वदा. ही मुख्य बाजारपेठ गजबजलेली असताना अशा गजबजलेल्या बाजारपेठेमध्ये दिवसा उघड्या डोळ्याने दिसल असा चमत्कार मी महाराष्ट्रातील जनतेला दाखवणार आहे. हे गणेशाचं जागृत आणि पुरातन मंदिर आहे आणि याच मंदिरामधून मी तुम्हाला अशा पद्धतीने चमत्कारिक ऊर्जा दाखवत आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुर्मो देव सर्व कार्य सुसर्वदा. हे खूप अद्भुत आणि भव्य दिव्य आहे. मंगलमूर्ती मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. हीच ऊर्जा आता आपण इथून काहीशा अंतरावर एक दत्त मंदिर आहे, या दत्त मंदिरामध्ये दिसते आहे का ते पाहणार आहे.
मी ही ऊर्जा माझ्या यूट्यूब चॅनलवर सतत चमत्कार म्हणून दाखवत आहे. मी या चमत्कारी ऊर्जेच्या जोरावर इंदापूर शहरामध्ये जेवढी पण जागृत आणि पुरातन मंदिरं आहेत, ही मंदिरे महाराष्ट्रात नावारूपाला आणल्याशिवाय स्वस्थ बसणार नाहीये. इंदापूरमध्ये एक भवानी मातेचं जागृत आणि पुरातन मंदिर आहे, जिथं मी मातेची साधना आराधना करतो. माझ्यावर जी आदिमाया शक्ती महामाया जगतजननी भवानी मातेची कृपादृष्टी आहे, या कृपादृष्टीमुळेच ही चमत्कारी ऊर्जा मी तुम्हाला दाखवण्यामध्ये यशस्वी होत आहे. आता आपण दत्त मंदिरामध्ये आलेलो आहे. हे इंदापुरातील जागृत आणि पुरातन दत्त मंदिर आहे. आपण जी ऊर्जा गणेश आणि मारुती मंदिरामध्ये पाहिलेली आहे, तीच ऊर्जा मी दत्त मंदिरामधून चमत्कार म्हणून दाखवणार आहे. गुरुदेव दत्तास वंदन, गुरुदेव दत्तास वंदन, गुरुदेव दत्तास गुरुदेव दत्तास वंदन, गुरुदेव दत्तास वंदन. या प्रकारे आपण दत्त मंदिरामध्ये सुद्धा ही चमत्कारी ऊर्जा पाहू शकता. गुरुदेव दत्तास वंदन, गुरुदेव दत्तास वंदन. ही ऊर्जा मी एकाच वेळेस तीन मंदिरामधून दाखवलेली आहे. माझी ही ऊर्जा तुम्हाला आवडली असल्यास ती तुम्ही जास्तीत जास्त शेअर करावी. माझा यूट्यूबवर बोल भवानी माता की जय या नावाने चॅनल आहे, ज्या चॅनलवरती मी माझे विचार मांडत आहे. माझे विचार तुम्हाला आवडल्यास तुम्ही या देवी भक्ताला तुमच्या धार्मिक कार्यक्रमामध्ये मार्गदर्शनालाही बोलू शकता. गुरुदेव दत्तास वंदन, गुरुदेव दत्तास वंदन. जय भवानी, जय श्रीराम, जगदंब, हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव.